जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे हिंदू सेवा सहाय्य समितीच्या वतीने श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मभक्ती आणि राष्ट्रभक्तीचा भाव संगमाने हुतात्मा सैनिकांचा स्मरणार्थ आयोजित भागवत कथेची सांगता करण्यात आली. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ज्या वीर सैनिकांनी देश संरक्षणार्थ आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा वीर हुतात्मा सैनिकांच्या स्मरणार्थ कथेचे यजमान हिंदू सेवा सहाय्य समितीची श्रीमद भागवत कथेची सांगता धर्मभक्ती आणि राष्ट्रभक्तीचा भाव संगमाने झाली. 11 ते ऑगस्ट 18 दरम्यान मोठा मारुती मंदिरात आयोजित श्रीमद भागवत कथेचे निरूपण वेदमूर्ती अविनाश महाराज जोशी यांनी केले. हुतात्मा सैनिकांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रात ही प्रथमच भागवत कथा करण्यात आली आहे. हिंदू सेवा सहाय्य समितीने अध्यात्म आणि राष्ट्रभक्तीची जोड देत रणांगणात वीरमरण आलेल्या सैनिकांना मानवंदना देत कृतज्ञता व्यक्त केली आहे, असे प्रतिपादन अविनाश महाराज यांनी केले. यावेळी जम्मू काश्मीरी येथे अतिरेक्यांनी केलेल्या बॉम्ब हल्ल्यात रणभूमीवर वीरमरण आलेले हुतात्मा सैनिक ज्ञानेश्वर पाटील यांची वीरपत्नी माधुरी पाटील, बांदीपुरा येथे आतंकवाद्यांशी झालेल्या चकमकीत वीरमरण आलेले गरुड कमांडो मिलिंद खैरनार यांचे वडील किशोर खैरनार, वीरपत्नी हर्षदा खैरनार यांचा सन्मान हिंदू सेवा सहाय्य समितीकडून करण्यात आला. तसेच ऑगस्ट 17 रोजी वीरपत्नी आणि माजी सैनिक यांच्या हस्ते भागवत कथेत महाआरती करण्यात आली. आरतीनंतर भाविक भक्तांनी "भारत माता की जय, वंदे मातरम" च्या गगनभेदी घोषणांनी सभागृह दणाणून गेले. हुतात्मा सैनिकांचा स्मरणार्थ कथा आयोजित करण्यामागील उद्देश हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील मांडला. यावेळी जपाचार्य विलास महाराज जोशी, पेटीवादक म्हणून आनंदा मराठे, तबला वादक मुकेश पडोळे यांनी साथ दिली. मंदिराचे विश्वस्त अशोक चौधरी, किरण मराठे, भास्कर मराठे, कल्याण पाटील, मंदिराचे सहपुजारी प्रशांत महाराज जोशी, हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक आदींनी आयोजनात सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.